एका गोष्टीचे ना मला खूप विशेष वाटते की जेव्हा मुले किंवा मुली स्वतः नावनोंदणी करायला आपल्या ऑफिसमध्ये येतात किंवा त्यांचे पालक येतात, त्यावेळेस मी त्यांना विचारतो की तुमचा बायोडाटा असेल तर तुम्हाला दाखवा. तर आता बरीच जण आपल्या मोबाईलमध्येच आपला बायोडाटा आणि फोटो कॅरी करतात. ज्यावेळेस मी त्यांना बायोडाटाची मागणी करतो तर त्यांना तो बायोडाटा शोधायला अक्षरशः 5-5, 10-10 मिनिटं लागतात. फोन उघडतात, फोनमध्ये बघतात, गॅलरी पाहतात, त्यांना लवकर बायोडाटा सापडत नाही. मग ते कोणाला तरी फोन करतात की अरे त्यांचा बायोडाटा पाठव, तुझा बायोडाटा पाठव, किंवा तो स्वतः मुलगा किंवा मुलगी ज्यांचं लग्न करायचं आहे ते घरातल्या कोणाला तरी फोन करतात, स्वतःचा लग्नाचा बायोडाटा ते मागवून घेतात, त्यांना तो बायोडाटा लवकर सापडत नाही. तर माझं म्हणणं आहे की आपल्याला लग्न करायचं आहे आणि आपलं जर का लग्न तुम्हाला करायचं असेल लवकर तर त्या गोष्टीविषयी थोडाफार सिरियसनेस पण आपल्याला असणं गरजेचं आहे. तर तुमचा बायोडाटा हा तुम्हाला कधीही कोणत्याही व्यक्तीला दाखवावा लागू शकतो आणि तो आपल्याला एका मिनिटांच्या आतमध्ये सापडणं फार गरजेचं आहे. त्यासाठी एक मी तुम्हाला ट्रिक सांगतो की तुमचा जो बायोडाटा आहे तो अशा व्यक्तीला पाठवा घरातील की ज्या व्यक्तीसोबत तुम्ही खूप कमी चॅटिंग करता, किंवा तुमच्या घरातील व्यक्तींचा एक ग्रुप बनवा, त्या ग्रुपला काहीतरी एक चांगलं असं नाव द्या की जे लक्षात राहील लग्नाच्या संदर्भात त्या मुलाचा असेल, आणि त्या व्यक्तीचे चांगले 3 ते 4 फोटोज आणि बायोडाटा त्यामध्ये पाठवा. कारण बऱ्याचदा फोटोज सुद्धा सापडत नाहीत, मग कुठले तरी खराब फोटोज असतात ते पाठवले जातात आणि त्यामुळे रिजेक्शन येतं. जिथे गरज असेल तिथे सर्वांना तो बायोडाटा इझिली मिळून जाईल आणि तो तुम्हाला योग्य वेळ आली लगेच तो दाखवता येईल.